Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जिल्हा परिषद, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टानं मोठा निर्णय दिलाय. ओबीसींना 2022 पूर्वी असलेले आरक्षण कायम ठेवून सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला 4 महिन्यांच्या आतमध्ये निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आहेत. 4 आठवड्यांच्या आतमध्ये निवडणुकांसंदर्भात अधिसूचना काढण्यासही सुप्रीम कोर्टानं सांगितलं आहे. 2022मध्ये बांटिया आयोगाचा अहवाल सादर होण्यापूर्वी अस्तित्वात असलेल्या ओबीसी आरक्षणाला महाराष्ट्र राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत. काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 5 वर्षांपर्यंत निवडणुका झाल्या नसल्याचं कोर्टानं नमूद केलं. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला 4 आठवड्यांच्या आत निवडणुकीची अधिसूचना काढण्याचे निर्देश दिलेत. ही प्रक्रिया 4 महिन्यात पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत असंही म्हटलंय. निवडणुका बांटिया आयोगाच्या अहवालाला आव्हान देणाऱ्या याचिकांच्या निकालाच्या अधीन असतील असेही कोर्टाने सांगितले. ओबीसी आरक्षणासंदर्भात उद्भवलेल्या अनेक मुद्द्यांमुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या अनेक वर्षांपासून झाल्या नाहीत. त्यामुळे 2022 पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाची जी परिस्थिती होती ती सारखीच राहील असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठानं म्हटलंय. बाटिया आयोगाच्या अहवालात ओबीसींच्या जागा कमी केल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे कोर्टानं 2022च्या आधी जी परिस्थिती होती त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश कोर्टानं दिले आहेत. राज्य निवडणूक आयोगाला सप्टेंबर महिन्याच्या आतमध्ये या निवडणुका घ्यायच्या आहेत. महाराष्ट्रात अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांवर 5 वर्षांपासून प्रशासक आहे. त्यामुळे लोकनियुक्त प्रतिनिधी अशा संस्थांवर असणं आवश्यक असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. त्यानंतर कोर्टानं निवडणूक घेण्यात कोणाला आक्षेप आहे का असं सर्व याचिकाकर्त्यांना विचारलं. त्यावर सर्वांनी नाही असं सांगितलं. त्यानुसार बाटिया आयोगाच्या 2022च्या अहवालापूर्वी महाराष्ट्रात अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार ओबीसी समाजाला आरक्षण देऊन या निवडणुका घेण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं दिले आहेत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.